नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मी गुलगुले, म्हणजे गव्हाच्या पिठापासून गोड भजी बनवणार आहे मी. तर आमच्या खानदेशमध्ये गव्हाच्या पिठाचे गोड भजी म्हणतात आणि काही भागात गुलगुले म्हणतात. तर बघा, इथे एक वाटी मी कणिक घेतलेली आहे आणि आता त्याच्यात थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आणि पाणी जास्त नाही टाकायचं आहे, नॉर्मल थोडं थोडंच टाकायचं आहे आणि असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकल्यामुळे पिठात गठुळ्या तयार होतील, म्हणून आपण एकदम पाणी टाकायचं नाही. आणि आपण हाताच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने असं पीठ छान असं तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, मी असं थोडं थोडं पाणी करून पीठ छान असं तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर टाकायची. तर इथं मी आता तीन ते चार चम्मच मी साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. काही जणांना गोड आवडतं, काही जणांना गोड कमी आवडतं, म्हणून आपण साखर आपल्या आवडीनुसारच टाकायची. तर मी इथं तीन ते चार चम्मच साखर टाकलेली आहे. आणि आता आपण हे पीठ छान असं एक तासासाठी साईडला ठेवायचं आहे आणि छान असं हे पीठ एक तासासाठी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, इकडे एक तास झालेला आहे आणि पीठ बघा छान असं तयार झालेलं आहे. आणि आता बघा, इकडे गॅसवरती मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल छान असं कडक तयार झालेलं आहे. आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि आता कमी गॅसवरती सगळे गुलगुले आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही पीठ कसं तयार केलेलं आहे. मी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आणि आपण हे पीठ एक तासासाठी सुद्धा आपण साईडला ठेवू शकतो भिजून, किंवा रात्रभर पण भिजून ठेवू शकतो, किंवा दहा मिनिटासाठी सुद्धा भिजून ठेवू शकतो. तर मी फक्त एक तासासाठी ठेवलेलं होतं आणि बघा कसे टम्म मस्त फुगलेले आहेत. तर आपण आपल्या घरात जेव्हा आपण आपल्याला वाटलं त्यावेळेस आपण दहा मिनटातसुद्धा हे तयार करू शकतो गुलगुले. तर अशा पद्धतीने मी आज गुलगुले तयार केलेले आहेत आणि माझा आवडता पदार्थ आहेत गुलगुले म्हणजे गोड भजी. तर मी दोन ते तीन मिनटं छान असं तळून घेतलेले आहेत आणि तीन मिनटानंतरच मी त्यांना पलटी करणार आहे. आणि पलटी करायला पण जास्त घाई करायची नाही, कमीत कमी दोन ते तीन मिनटं छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅ गॅसवरतीच छान असे फ्राय करायचे आहेत आणि एकसारखा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त छान अशा गुलाबजामुनसारखा रंग येईल असं प्रकारे तळायचे आहेत. आणि कमी गॅस राहिला तर मधूनसुद्धा छान अशा फुलतात त्या, आणि जास्त जर गॅस मोठा ठेवला तर मध्ये कच्च्या राहतात आणि वरून जास्त डार्क कलर तयार होऊन जातो, म्हणून गॅस कमीच ठेवायचा आहे. तर मी आता अशाच प्रकारे सगळ्या सगळे गुलगुले तयार करून घेणार आहे आणि असंच ढवळत राहणार आहे. एक एक मिनटामध्ये त्यांना असे पलटी करायची. तर खूप छान असे गुलगुले तयार झालेले बघू शकता तुम्ही. कलरही बघा, छान असा कलरही मस्त आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशी रेसिपी करून बघा आणि दहा मिनटात तयार होणारी रेसिपी आहे.
आणि आपल्याला जेव्हा पटलं तेव्हा आपण करून खाऊ शकतो. दुपारच्या वेळी जरी आपल्याला भूक लागली तर त्यावेळीसुद्धा आपण अशा पद्धतीने गुलगुले तयार करू शकतो. तर आमच्या खानदेशमध्ये यांना गोड भज्या म्हणतात, आम भज्या म्हणतो आम्ही, आणि काही भागात याला गुलगुले म्हणतात. तर आजची अशी छान अशी रेसिपी तयार झालेली बघू शकता तुम्ही. सेम असे गुलाबजामुनच वाटतायत. तर बघू शकता तुम्ही गुलगुले तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.